हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण MIDC भरतीची सुधारित जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मग आता फॉर्म कधीपासून भरता येणार त्या संदर्भात त्यांनी माहिती दिलेली आहे. तर तसंच परीक्षा कधी होऊ शकतात ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला RRB NTPCचं ई बुक घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि RRB NTPC e book विकत घ्या. याच्यामध्ये सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे RRB NTPC CBT 1चा जो काही अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमानुसार सर्व माहिती दिलेली आहे. आणि MIDCसाठी सुद्धा MIDC act 1961 याचीसुद्धा एक ई बुक आपल्या Vitthal Joshi ॲपमध्ये उपलब्ध आहे, तेही तुम्ही घेऊ शकता. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ 20 सप्टेंबर 2024 म्हणजे काल रात्री ही सुधारित जाहिरात प्रसिद्ध झाली पहा. तर सरळ सेवा भरती 2023 सूचनापत्र, त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे, आता वरचा पॅरा मी वाचत नाही कारण तो आधीची जाहिरात कधी प्रसिद्ध झाली वगैरे ती सर्व माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे. परत ज्या परीक्षा झालेल्या आहेत म्हणजे 18 संवर्गाच्या स्पर्धा परीक्षा झालेल्या आहेत त्या संदर्भात माहिती दिली. जी नवीन माहिती आहे तीच मी तुम्हाला आता इथे सांगतो आणि याची संपूर्ण PDF आपलं Vitthal Joshi हे जे टेलिग्राम चॅनल आहे त्यावर मी उपलब्ध करून दिलेले आहे, तिथे जॉईन करून तुम्ही PDF वाचू शकता. तर दरम्यानच्या काळात महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 दिनांक 26 फेब्रुवारी 2024नुसार सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षणाची तरतूद विहित करण्यात आली असून सदर अधिनियमातील तरतुदी सामान्य प्रशासन विभागातील शासन निर्णय क्रमांक 27 फेब्रुवारी 2024नुसार महामंडळातील 34 संवर्गाच्या एकूण 802 पदांसाठीच्या जाहिरातीकरिता लागू आहेत. तसेच महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय क्रमांक 7 सप्टेंबर 2023 अन्वये महामंडळाच्या सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत ज्या उमेदवारांनी अराखीव म्हणजे ओपन व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गामधून अर्ज सादर केलेले आहेत, परंतु ते इतर मागास वर्गातील म्हणजे कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी या प्रवर्गामध्ये मोडतात, अशा उमेदवारांना इतर मागास वर्गामधून अर्ज सादर करण्याची संधी देणे आवश्यक आहे. आता त्याच्या पुढे पहा, सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत 34 संवर्गातील बिंदू नामावली अद्ययावत करण्यात आलेली असून सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. महामंडळाने दिनांक 14/8/2023 रोजी प्रसिद्ध केलेल्या सरळ सेवा भरती 2023 जाहिरातीतील एकूण 34 संवर्गापैकी 23 संवर्गामध्ये सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता म्हणजे SEBC या पदे आरक्षित दर्शवून सुधारित 23 संवर्गाचा सामाजिक व समांतर आरक्षणाचा तपशील दिलेला आहे. आता हा तपशील त्यांनी व्यवस्थित दिला आहे आणि अजून महत्त्वाची माहिती दिलेली आहे. फॉर्म भरायची लिंक कधी सुरू होणार आहे म्हणजे मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो की जे SEBCचं आरक्षण मिळालेलं आहे त्या आरक्षणाचा फायदा SEBCच्या विद्यार्थ्यांना मिळावा यासाठी ही सुधारित जाहिरात आहे. आणि ज्यांनी आधी SEBCचं आरक्षण नव्हतं म्हणून मराठा समाजातील ज्या विद्यार्थ्यांनी ओपन आणि EWSमधून अर्ज केलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना आता SEBCमध्ये अर्ज करून त्यांचा अर्ज अपडेट करता येणार आहे. त्यासाठी नवीन लिंक सुरू होणार आहे. तर त्याची माहिती त्यांनी काय दिली ती आपण पाहूयात आता.
तर इथे पहा, त्यांनी माहिती दिलेली आहे. वरीलप्रमाणे कार्यवाही करण्यासाठी ज्या उमेदवारांनी SEBC व इतर मागास वर्गाचे प्रमाणपत्र प्राप्त केलेले आहे अशा उमेदवारांनी विकल्प सादर करण्यासाठी लिंक उपलब्ध करून देण्याबाबत मे IBPS यांना कळवण्यात आलेले आहे. मूळ जाहिरातीकरता वयाधिक ठरल्यामुळे अर्ज सादर करू न शकलेले अराखीव प्रवर्गातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील उमेदवार तसेच कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी नोंदी सापडलेले राज्यातील मराठा समाजातील उमेदवार अशा उमेदवारांना नव्याने अर्ज सादर करण्याची संधी देण्यासाठी लिंक उपलब्ध करून देण्याबाबत IBPS यांना कळवण्यात आले आहे. आता ही एक अजून आनंदाची बातमी आहे की वय निघून गेलं म्हणून मराठा समाजातील ज्या विद्यार्थ्यांना अर्ज करता आला नव्हता, आता त्यांना SEBCचं आरक्षण मिळाल्यामुळं त्यांचा वय वाढलेलं जरी असेल तरी त्यांना SEBCचं जे वय आहे त्यानुसार ते त्यामध्ये बसत असतील तर त्यांना नव्यानं अर्ज करता येणार आहे. तर ही एक अजून आनंदाची बातमी आहे. आणि मग IBPS जेव्हा त्यांना लिंक उपलब्ध करून देईल तेव्हा ती लिंक सुरू होईल, तेव्हा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याची माहिती दिली जाईल. जर तुम्हाला GK e book TCS IBPS pattern विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि GK e book TCS IBPS pattern विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.